भारताचं आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडी हुपरी शहर यांच्यातर्फे रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये ही स्पर्धा पार पडली. इयत्ता 5वी ते 7वी व 8वी ते 9वी अशा दोन गटांमध्ये सदर स्पर्धा घेण्यात आली. मोठ्या गटामध्ये प्रथम क्रमांक कुमारी शुभ्रा मंजुनाथ पोद्दार, द्वितीय क्रमांक कुमारी संस्कृती अमर पोद्दार व तृतीय क्रमांक कुमारी श्रावणी तेजस बाबर व लक्षदीप अमोल फुलवान या विजेत्या विद्यार्थ्यांना अनुक्रमे 701, 501, 301 अशी बक्षिसं व प्रमाणपत्र देण्यात आलं. तसेच लहान गटामध्ये प्रथम क्रमांक वरद अनिल पौंडकर, द्वितीय क्रमांक राधिका संतोष जगदाळे, तृतीय क्रमांक अवधूत दीपक काळे व प्रणाली दीपक धोंगडे या विजेत्या स्पर्धकांना अनुक्रमे 501, 301, 201 बक्षीस व प्रमाणपत्र देण्यात आलं. स्पर्धेचं उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन हुपरी गावचे माजी सरपंच तथा मनसे तालुका अध्यक्ष माननीय दौलतराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी हुपरी वंचित आघाडी प्रमुख पांडुरंग मानकापुरे, जिल्हा उपाध्यक्ष भीमराव संघमित्रा सर, सागर कांबळे, प्रशांत दाभाडे, भरत मानकापुरे, अक्षय फुले, दया मांढरे, पूजा भोसले, सौ महादेवी मिठारी मोठ्या संख्येनं शालेय विद्यार्थी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंगणे.